तुम्हाला सप्तशृंगी माताचं शपथ आहे, हे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघायचं.
फायनली आहे तलाब करे तुम्ही पाहू शकता.
नाना नंदू गोवा बाबा बाबा.
आपण फायनली पोहोचलोय माताचं मंदिर समोर आणि थोडा टाइम लगेच आपण दर्शन करणार आहे. तुम्हाला पण दर्शन करायचं. गर्दी लय गर्दी आहे, जवळपास पाच लाख भाविक आलेले.
आता आपण दर्शन केले, खूप गर्दी होता, तुम्हाला पण दाखवायचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, तुम्ही फायनली पाहू शकता मंदिरचा समोरचा व्ह्यू आहे. हे जे दिखून राहिले तलाव आहे, तलावकडे बरंच गर्दी आहे, तिकडे पण जाऊ. आणि समोरचा समोरचा डोंगर वगैरे पाहू शकतो. वरती पण काही मंदिर दिसत राहिले. रोटी और सब्जी आलू तरकारी के. तर मित्रांनो, इथे मस्तपैकी जेवण केलंय. एकशे तीस रुपयामा राईस आणि तीन चपाती आणि एक वीस रुपयाचं पाणी बॉटल घेतलंय. तो चला आता आपण जाऊ तलाबकडे. तलाबकडे लय गर्दी आहे, तो आपल्याला दर्शन वगैरे होऊन गेलं. तुम्ही मागच्या व्हिडिओ पाहिला असेल. तो आता आपण जाऊ तलाबकडे आणि तलाबकडचं गर्दी तुम्हाला दाखवायचं प्रयत्न. तर मित्रांनो, फायनली आपण वरती दर्शन करून आले आणि नाश्ता वगैरे केले. आता आपण जाऊ तलाबकडे. हे तलाबचे रस्ता आहे. तो दर्शन एकदम मस्त झाले. एकच तास मग अर्धा तास मग दर्शन होऊन गेले. जो पायी पायी जाणार आहे त्यांचे चार पाच तास लागून राहिले. आणि आजचे वातावरण एवढे भारी आहे, डायरेक्ट आबरोट आहे. मंदिरकडे जाऊ, मंदिरचे दर्शन करू. महादेव मंदिर आहे तलाबच्या बाजूला. त्यानंतर तुम्हाला हे पाठीमागे तलाव दाखवणार आहे. आणि इथून बघू शकतो मागे माताचे मंदिर किती भारी व्ह्यू येऊन आले, किती भारी. हे आहे महादेव मंदिर, खूप पुराणे मंदिर आहे, सिद्धेश्वर महादेव मंदिर, सप्तशृंगी गड.
व्हिडिओ नाही आहे. एवढे मंदिरमा शूटिंग करून आलोय, मना नाही होता, पण इथे महादेव बाबाचे मंदिरवर मना आहे. पण फायनली आले तलाबकडे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे केवढे गर्दी आहे. भरपूर भाविकांनी आले आणि जवळपास दोन ते अडीच लाख भाविकांनी मागे इराणे पाय पाय. तो तेवढे भाविकांनी जर आले तर किती गर्दी होईल तुम्ही पाहू शकतो. आणि वरती पण भयान गर्दी आहे. वातावरण खूप छान आहे. तो चला, माझ्या पाठीमागे थोडा व्ह्यू पॉईंट आहे, ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. इकडनं बाजूला लय भारी व्ह्यू पॉईंट आहे, ते तुम्हाला दाखवायचा प्रयत्न जाऊन. तो चला मित्रांनो, आपण थोडं व्ह्यू पॉईंट कडे जाऊ. असं वाटतं पावसाळा आहे. मित्रांनो, फायनली आता आपण आले व्ह्यू पॉईंट. मंदिरच्या समोर व्ह्यू पॉईंट आहे. इथे मस्त एक जागा आहे, जवळपास पन्नास ते शंभर एकर जागा. तिकडे मस्त व्ह्यू पॉईंट आहे आणि व्ह्यू पॉईंट थोडा खतरनाक होता, त्यामुळे थोडं आता बॅरिकेड करून दिलं, एकदम मस्त काम केलं. तर चला आपण पुढे जाऊ आणि पुढे जाऊन तुम्हाला थोडा दाखवायचा प्रयत्न करू. ते बॅरिकेड करून दिलेले आहे. पहिले इथे काही बॅरिकेड नाही होता, पण नाही बरं केलं जाळी मारून दिलं, नाही तर एखादी उपटा गेलं की. इथे आलं की घरी जायला इच्छाच होत नाही मित्रांनो, खरं गोष्टी सांगतो. आणि घरी घरी तिकडेच कॅमेरा फिरते. इथला जे व्ह्यू आहे ते देखण्यासाठी देखा. आणि जे वातावरण आहे ना, वातावरणमुळे कुठे जायला इच्छा होत नाही, असं वाटतं इथंच झोपून राहू. आणि बरेच लोक झोपले पण आहे, बाकी लोक नाश्ता करते, जेवण करते, झोपले.
काय झालंय नेमके ना, हे वस्तू आपल्याकडे भेटत नाही म्हणून ते कोणी खाऊन नाही राहिले. दहा रुपया बा एक एक चिरी दहा रुपया. नाव काय आहे?
और नाव सांग ना, ब्लॉग बना रहा सामने.
नाही, ते बाबा थोडा नाराज आहे, त्यांचे काही विकले जात नाही आहे ना. ॲक्च्युअली आहे ना, हे वस्तू कोणी खात नाही इकडे, इकडे माहिती नाही ना त्यामुळे. मित्रांनो, याच होता सप्तशृंगीचे बाणीगडचे ब्लॉग. तो आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा, फॉलो करा.